नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आनंदाची बातमी. बघा शेतकरी मित्रांनो, आज 6 ऑगस्ट 2025 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला 4800 रुपये असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. सोयाबीनचे बाजारभाव वाढायला सुरुवात झालेली आहे. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव बीड या ठिकाणी अवकालेली 77 क्विंटल, जास्तीत दर 4740 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4651 रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली 900 क्विंटल, जास्तीत दर 4855 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड वाशिम या ठिकाणी अवकालेली 1050 क्विंटल, जास्तीत दर 4805 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मेहकर या ठिकाणी जास्तीत दर 4795 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर 4800 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन.